आता आलो आपण आहोत वळती गावामध्ये. वळती गावामध्ये तुलसीताई भोर आणि सीमाताई खिलारी यांचा प्रचार चालू आहे. वळती गावातले लोखंडेमाळा आपण या ठिकाणी आहोत. पाहायला गेलं तर या ठिकाणी वाडी वस्त्यावरती जाऊन हे जे उमेदवार आहे हे मतदारांच्या गाठीभेटी घेणं यांचं काम चालू आहे. तसं पाहायला गेलं तर हे आता यांच्या जे काही प्रचार चालू आहे याच्यामध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. एक कार्यकर्त्याचा मोठा असा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहे. तर काय सांगाल, सगळे कार्यकर्ते तुमचे सध्या प्रचारात उतरले आहेत, मतदारही आता सध्या तुमच्या सोबत फिरत आहेत, काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
खूप छान भावना आहे आणि माझे सगळे वळतीकर जे आहेत त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते की मागच्या इलेक्शन जेव्हा जिल्हा परिषदेचे झाले होते 2017मध्ये त्यांनी मला अशीच साथ दिलेली आहे आणि आत्तासुद्धा अशीच साथ त्यांनी ते देणार आहेत ह्याची त्यांनी मला खात्री दिलेली आहे.
कार्यकर्त्यामध्ये एक नवचैतन्य दिसते सध्या तरी, काय कारण असेल?
असं पाहिलं तर 2017, 18 आणि 19 हे 2 वर्षच आम्हाला तुमची सेवा करायची संधी मिळाली होती. त्यामध्ये मग रस्त्याची कामं असो, शाळेची दुरुस्ती असो, वैयक्तिक लाभार्थी भरपूर असे इथे योजना असतील, भरपूर असे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झालेली आहे तिथे.
लाभाची योजना असेल.
आणि बहुतेक त्या जोरावरतीच मला सगळे जे कार्यकर्ते मागे आहेत ते मी कार्यकर्ते नाही म्हणणार, ते माझे भाऊ आहेत, बहीण आहेत, माता आहेत, त्यांनी मला भरपूर साथ दिलेली आहे आणि अशी साथ मला 5 तारखेला देणार अशी त्यांनी मला खात्री दिलेली आहे. ते म्हणाले आहेत की आम्ही घड्याळ सोडून दुसरीकडे कुठेच बघणार नाही, साहेब आहेत म्हणून आपण सर्वजण आहोत ह्याची त्यांना जाण झालेली आहे.
आपल्यासोबत सीमाताई आहेत. सीमाताई, काय सांगा, ह्या लोकांचा चांगला प्रतिसाद येतोय. आज जे काही मतदार आहेत, तुम्ही मतदारांमध्ये गेलात, काय तुम्हाला विश्वास दिला लोकांनी, काय सांगा?
खूप छान विश्वास दिलेला आहे मला. मी सौ सीमा रमेश खिल्लारी, पंचायत समिती चांडोली गणामधून उमेदवारी दिलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने. तर वळती गाव हे माझं माहेरच आहे, त्याच्यामुळे सकाळी आल्यापासून त्यांच्या लेकीचं खूप छान असं स्वागत केलं त्यांनी आणि म्हणजे हे खूप छान प्रतिसाद दिला आहे. जरी त्यांची कुठली कामं राहिलेली असतील तळागाळातली तर ते आम्ही पुढे जाऊन नक्की पूर्ण करायचा प्रयत्न करू आणि कोणाचं काही राहिलं असेल तेही पण पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करू.
ताई, पाहायला गेलं तर वळती गाव तुमचं माहेर, कशा पद्धतीने ह्या लोकांनी माया दिली आणि काय प्रेम दिलं, काय सांगा?
माहेर आहे. खूप छान प्रेम दिलेलं आहे त्यांनी. ज्यावेळी माझी उमेदवारी हे झाली तेव्हापासूनच त्यांचा मला खूप छान असा प्रतिसाद आहे. तू पुढे लढ, आम्ही मागे आहोत, असं पूर्ण मला साथ आहे. भागडी पण माझं मामाचं गाव आहे, तिथून पण खूप छान अशी साथ भेटली आणि वळती गावातून पण.
नक्कीच ताईच्या भावना अनावर झालेल्या आहेत, त्यांच्या अक्षरशः डोळ्यात अश्रू आलेले आहेत. आपण पाहायला गेलं तर ताईंचं हे वळती गाव, सीमाताईंचं वळती गाव हे माहेर आणि माहेरच्या लोकांनी तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत असं सांगितलेत. नक्कीच ह्या उमेदवाराला वळतीकर कौल एकंदरीत ह्या सगळ्या प्रकारावरून दिसतंय. Amol Jadhav, Pune superfast, Valti.